नदी संवर्धन मिशन काळाची गरज. वाढत्या प्रदूषणामुळे आणि मानवी हस्तक्षेपांमुळे नद्यांचे अस्तित्व धोक्यात आले. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर नदी संवर्धन मिशन आता काळाची नितांत गरज बनली आहे. नद्या नद्या या केवळ पाण्याचे नैसर्गिक स्रोत नसून त्या आपल्या संस्कृती आणि जीवनाचा आधारस्तंभ आहे. मात्र औद्योगिकीकरण, शहरीकरण आणि शेतीमधील रासायनिक खतांच्या वापरामुळे नद्यांची गुणवत्ता मोठ्या प्रमाणात खालावली आहे. शहरांमधील आणि औद्योगिक क्षेत्रांमधील प्रक्रिया न केलेले सांडपाणी थेट नद्यांमध्ये सोडले जात असल्यानं जलप्रदूषणाची समस्या गंभीर झाली आहे. यासोबतच बेकायदेशीर वाळू उपसा आणि प्लॅस्टिक कचऱ्यामुळे नद्यांचे नैसर्गिक स्वरूप बदलत आहे आणि जलचर जीवांवर विपरीत परिणाम होत आहे. नदी संवर्धनाची गरज आता अधिक तीव्र झाली आहे. पिण्याच्या पाण्याची उपलब्धता, पर्यावरणाचे संतुलन, लोकांचे आरोग्य आणि आर्थिक विकास यासाठी नद्यांचे संरक्षण करणे अत्यावश्यक आहे. नद्यांचे प्रदूषण वाढल्यास पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर होईल, शेतीवर परिणाम होईल आणि अनेक गंभीर आजार पसरू शकतात. या पार्श्वभूमीवर नदी संवर्धन मिशनच्या माध्यमातून तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. यामध्ये सांडपाणी व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन, रासायनिक खतांचा नियंत्रित वापर, अवैध उत्खननाविरुद्ध कठोर कारवाई, जनजागृती आणि लोकांचा सक्रिय सहभाग महत्त्वाचा आहे. सातारा शहरात आणि जिल्ह्यातही अनेक नद्या प्रदूषणाच्या विळख्यात सापडल्या आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवरही नदी संवर्धन मिशनच्या अंतर्गत प्रभावी उपाययोजना करण्याची गरज आहे. नागरिकांनीही आपल्या नद्यांना स्वच्छ ठेवण्यासाठी सहकार्य करणे आणि प्रशासनालाही सहकार्य करणे आवश्यक आहे. आता कृती करण्याची वेळ आली आहे. जर आपण वेळीच नद्यांचे संवर्धन केले नाही तर त्याचे गंभीर परिणाम भावी पिढ्यांना भोगावे लागतील, असे पर्यावरण तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे नदी संवर्धन मिशनला केवळ सरकारी योजना न मानता एक लोक चळवळ म्हणून पुढे नेण्याची आज गरज आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.